कुठला कुठला कलर मारला गौरांश? असं असं काय करत बसला ना, काय वाटणार ना. मी अशी 10 पुस्तकं आणील अजून असा कलर.
वाहे जय देव जय
जुळजुळा देवी जय देव
तुला आरती आहे आमची.
देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती
स्वामी आरती वाळू पार्वती वा गौरा जय देव जय देव देवी दत्त सागर देवी जय देवी जय कल्वलिंग चरण डोळ्यान बाहे
गौरा जय देव जय देव सागर आलिंगन सांग नयन पाहे रूप तुझे आलिंग आलिंग
ने अलंगन अलंग भूषण नवे वाय तमेव.
अरे देवा, काय पण बोलतात. चला तर एक बसलाय तिकडं, एक झोपलाय. वाजलेत 1 वाजून 5 मिनिटं. आरती वगैरे दोन्ही झालेत. आणि दाखवते मी तुम्हाला. बघा बॉल कशी सुकायला लावली. कपडेसुद्धा आमच्या घरात टाकले सुकायला. आणि कुठं गेली पानं? कुठं गेली? हां, आलं. किती पानं आहे ती? आलं. हां, अजून पहिल्यांदा पप्पा अभ्यास घेतात. ए कर ना गपचूप करा. चला आरती घ्या. जावा.
आणि गाडा पसारा अन्नातला.
किती वाजले बघा. तर आता छोट्याला झोपून झालेलं, खाली गेलेले गौरांशकडं, त्याला थोडंसं ठोपटलं आणि वर यो रडायला लागला. तर याच्याकडं आले, तर याला झोपून घेते. असं काम चालू आहे माझं आता. कशा बोलते तू? हो शनुडी माझी, हे शनुडा, हे शनुडा आहे तू, शनुडा आहे शन. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मस्त असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आजचं आहे सातवी माळ आणि आजचा ऑरेंज कलर आहे. तर याच्यात थोडा थोडा ऑरेंज कलर आहे म्हणून मी ही साडी लावली. माझ्याकडं प्रॉपर असा ऑरेंज कलर नाही आहे. आणि टिकलीसुद्धा मी ऑरेंज कलरची लावली. आता दोघांची पण आंघोळ होऊन नाश्ता चालू आहे. तर याची आंघोळ करून याला झोपवलं आहे. आता थोडा थोडा उठला आहे तो, त्याच्यामुळे याला झोपवते. आईने उपमा बनवला आहे, तर आता गौरांशला देते आणि त्याला भरवल्याशिवाय तो खाणार नाही. तर बघा आता मला बेडवर चादरसुद्धा दुसरी टाकायची आहे आणि बाकीचं कामसुद्धा राहिले. फटाफट फटाफट ते पूर्ण करते. 11:15 वाजलेत. एका साईडला मशीनसुद्धा लावले आणि आज आहे संडे. तर चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही.
वीडियो ट्रेंड करे और इस दिन एक शरारती लड़के का बर्थडे था। फरवरी और इस दिन उन बच्चों से बदला लेने का फैसला किया।
खा फटाफट.
बेबी एलिफेंट ने अपने आप से कहा, मुझे इस लड़के को सबक सिखाना चाहिए ताकि ये फिर दोबारा किसी और के साथ ऐसी शरारत ना करे। बेबी एलिफेंट ने देखा कि पास में ही कीचड़ वाले पानी से भरा एक गड्ढा था।
पटापट पटापट कर. पाणी आहे बघ, पाणी आहे नुसतं ते बघ पाणी, तो बघ असं कपड्यांना पुसू नको, सारखं कपड्यांना पुसतंय हात.
वो चुपचाप उस जगह पर गया जहां वो लड़के खेल रहे थे और अचानक से उसने अपनी सूंड से वो कीचड़ वाला पानी उस लड़के पर फेंक दिया।
तो लवकर ये चल.
लड़का कीचड़ वाले गंदे पानी से पूरी तरह भीग गया।
सारखं पाणी पिऊ नका, आता खाऊन घे पटापट. अरे बस इथं टाइमपास करू नको. धर.
वो रोने लगा।
चला तर एक बसलाय तिकडं, एक झोपलाय. वाजलेत 1 वाजून 5 मिनिटं. आरती वगैरे दोन्ही झालेत. आणि दाखवते मी तुम्हाला. बघा बॉल कशी सुकायला लावली. कपडे सुद्धा आमच्या घरी इथे टाकले सुकायला. आणि कुठं गेली पानं, कुठे गेली? हां, आलं. किती पानं आहेत आलूवड्याची पानं?
हा?
किती पानं आहेत?
सहा आहेत.
तिन्ही यांचा एक लोट काय? आमच्या आलूवड्यांचं नुसतं काय बोलतात,
चार चार आहेत, चार चार.
8 आहे.
हं.
बस झाले मग, नंतर बघू.
ते मग आता मी काय बोलते, उद्या संध्याकाळी बनवल्या ना, आपल्याला परवाला पण होती ना नैवेद्याला, आहे ना?
तर आता आलूवड्याची तयारी. आईने काय केले तर तोंडलीची भाजी, भात, चवली आणि काय दुधी आणि
दुधी आणि मुगडाळ
दुधी मुगडांची भाजी.
त्याच्यातच टाकू काय काही काढून?
एक वाजलाय.
हा म्हणाली, ही काढून कढईतली काढून ते बारक्या
कढई छोटी
ते छोट्या ह्याच्यात कापून
आहे का इथं?
घासली असं मला नाही तर देते.
याच्यातच काढा आता. आता आलूवड्यांची तयारी. अशा केल्या की अशा संपतात फटाफट. नंतर पहिल्या राहायच्या 4-4 5-5 दिवस.
गणपतीला केलेलं तर राहायचं आहे ना.
आणि आता फटाफट संपतात. आता गौरांश बऱ्यापैकी बिझी झालाय, असा ड्रॉइंग करत बसलाय. कसा मूड आले तर जरा बरं आहे. तो एक झोपलाय, मला अजून बेडशीट टाकायचे.
हं?
2 वेळा मुतला बेडवर.
ते आता पाऊस आहे ना म्हणा.
पाऊस म्हणजे हे नव्हतं, बाळवता नव्हता लावला. आला काय देव?
मला दे ना. काळा रंग.
हा
काळा रंग.
काळा रंग कशाला? काळा नाही, स्केच पण आणायचंय, संपलाय.
ते त्यांना मारायचं.
अरे काळा रंग त्याच्यात आहे का बघ ना, थांब तुला यात बघते.
नाही. तू दे.
त्यात काल कोणता घेतलेला? काळा होता का निळा होता? बघू कुठला कुठला कलर मारला गौरांश.
असं असं काय करत बसला ना, काय वाटणार ना.
नाही.
मी अशी 10 पुस्तकं आणील अजून.
नाही.
असा कलर करत बसला, अभ्यास करत बसला.
यो
हा एक मारला अजून.
यो मारायचं अजून या झेब्राला, या झेब्राला पण मारायचं.
मग काळा कलर, काळा कलर कशाला घेतला मग? याला पूर्ण कर ना पहिला.
या झेब्राला मारायचं आहे.
एकच मारलाय अजून.
या मुलगीला नाही, इथं पण नाही,
असं असं कलर करत बसला, काय वाटत नाही, पण बिलकुल ऐकत नाही.
इथं अजून
आता बरोबर कलर करत बसलाय. अशी मी खूप सारी पुस्तकं घेईल कलर करत बसलास तर, मला पण बरं वाटेल.
याला येलो
मार मार, सगळे बाकी आहेत अजून. 2-3 पुस्तकं आणेल मी तुला.
याला नाही,
हां, लगेच प्रॅक्टिस पण करायची, ते काढायचं चित्र आहे ना.
याला याला एक,
नाही गौरांश?
हा याला एक
हां, मार. अवतार बघा कसा झाला. आज सुद्धा हात धुवून आला.
आणि याला एक,
पसारा बघा केवढा केला. अजून मला चादर टाकायची बाकी आहे.
याला आणि याला केलं मी नीट पहिला.
कपडे वगैरे सुकायला लावले मी मशीनला, आज झाले. आता फक्त ते थोडेसे बाकी आहेत. आता मारून घे चल.
आणि इथं पिंक.
नीट नीट मारायची प्रॅक्टिस कर. हां, मग जेवायचं.
मी तर नीट मारते ना.
हां चल मार. तर आता मी इथं घेतलेले आहेत आलूवड्या बनवायला आणि आई एकीकडं दुसरं काम करत होत्या, म्हणून मी बोलले की चला हे मी करते, माझं झालेलं सगळं काम. आणि जेवणाचं त्यांचं चालू होतं, मग आईंना बोलले की मी करते, कारण एकटीवर सोडणं चांगलं नाही, कारण दिवसभर त्यांना पण बसायला भेट नाही, मला पण नाही. आणि बाबांचं सारखं चालू असते, हे दे ते दे आईंकडं, तर त्याच्यामुळं मी घेतल्या. आणि हे स्वच्छ ओटा वगैरे धुवून मग तिथं बनवायला घेतलेला, कारण तिकडं त्यांचं चालू होतं आणि मग इकडं माझं. तर अशा आमच्या आलूवड्या रेडी झाल्यात. तर मंडळी, मग अशी मी काही व्लॉग्स शूट नाही केला, कारण मेमरी पुरी फुल झालेली. आता 5:15 वाजलेत. हा इकडं आहे, मी चादर वगैरे नंतर बेडशीट टाकून घेतली आणि आता सगळीकडं कपडे दिसतील. सगळीकडं एवढा पाऊस पडतोय, बापरे, खूप डेंजर. काल रात्रीपासून पाऊस पडते, तर आज गरबा वगैरे असेल काय वाटत नाही. आणि हे सुद्धा आता येतील कामावरून. आणि हा कसं बघतोय बघा, का बघतोय. गौरांचा अभ्यास करायला घेतलेला, त्याने अभ्यास काय केला नाही, गेला. आता उद्यापासून शाळा सुरू. त्याची बाळवती वगैरे सुद्धा निघाली. तर आई आता आज सातवी माळ, तर सातवा ते म्हणजे आमच्या इकडं ते मी जे वड्या बनवलेल्या नाही का नैवेद्याला, म्हणजे वडे चामट्या बोलतात त्या आणि पापड्या, तर त्या अशा एका माळीमध्ये हे करायच्या आणि मग तिथं लावायच्या असं असते. तर ते आई बनवतात. आता झाले त्यांचे, फक्त ते धाग्यात हे करतात, ओवतात. आता मी सुद्धा भाकरी करायला घेते पटापट.
आणि भाज्यांचं काय आहे काय नाही ते बघायचं आहे, किती काय राहिलं आहे ते. तर चला मी आता पटापट भाकरी करून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. कशा बोलते तू? हो शनुडी माझी, हे शनुडा, हे शनुडा आहे तू, शनुडा आहे, शनुडा आहे तू. ओ गंडू, अच्छा अच्छा, काय बोलायचे आहे, काय बोलायचे आहे तुला, काय बोलायचे आहे? चला. आज पहिल्यांदा पप्पा अभ्यास घेतात. ए कर ना गपचूप करा, चला आरती घ्या जावा.
गाडा पसारा
किती वाजले बघा. जाओ आरती ले लो, आरती ले लो, जाओ. चला तर वाजले किती, तेच आहे बघ, 10:15 वाजले.
अगं माझं खराब झालं मम्मा, हे बघ.
तर त्याला झोपवायला ठेवण्यात येते. आणि याच्या शाळेत उद्या सरस्वती काढायला सांगितली, म्हणजे असं ही तर माझी ही बरोबर आली की नाही काय माहिती नाही, थोडं मला चुकल्यासारखं वाटतंय, पण काय माहिती आता यांना दाखवते जरा बघू.
बरोबर आहे.
तर गौरांशसुद्धा प्रॅक्टिस करते. हे काय काढलंय गौरांश, गौरांची प्रॅक्टिस बघा. ए पप्पाचं टॉवेल आणलंय पुसाला, कपडा घे, यो घे, ओला कर, थांब, यो घे. तर हे बघा बाळाला झोपून म्हणजे नित्यांशला झोपून आलेले मी वरती, आणि गौरांश जागा होता म्हणून बोललो त्याला जरा थोपटते, त्यालासुद्धा बरं वाटेल. नाही तर या वेळेला कसं होतं मुलांचं की त्यालाच लाड करते, मला नाही लाड करत असं. तर म्हणून मग बोलत जाऊ दे, त्यालासुद्धा जरा थोपटते म्हणजे झोपेल. आणि खरोखर मी थोपटला आणि तो झोपला, त्यालासुद्धा बरं वाटलं असेल आणि मलासुद्धा बरं वाटलं. तर असं एकाला झोपवल्यावर दुसऱ्याकडं, दुसऱ्याचं झोपल्यावर ते असं चालू असतं, एका आईचं असंच असतंय ना. तर आता छोट्याला झोपून झालेलं, खाली गेलेले गौरांशकडं, त्याला थोडंसं ठोपटलं आणि वर यो रडायला लागला, तर याच्याकडं आले, तर याला झोपून घेते. असं काम चालू आहे माझं आता.
मन पूर्ती जय देव जय.
आज आरतीला
रत्न खचित गौऱ्या पुष्परूप गौरा, चंदनाची उटी कुंकुम केशोर, हिरे जडित मुकुट शोभत भर, मृदुती रूपुरे चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओके मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय लंबोदर वरवंदना सरसोंड वक्र संकष्टी नयन दास रामाचा वत्पा आहे सन्ना संकष्टी पावावे निर्मावी रक्षावे वंदना.
देव जय देव.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती वसरे मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. उडवती विक्राळी ब्रह्मांडी माळा विषकंठ काळ त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी
तेथून या जळ निर्मळ
वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती
तुला आरती आहे आमची.
गौरा
जय देव जय देव.
देवी दत्त सागर मंत्र
हे बघ, हे बघ. ए थांब ना जरा.
आता दुर्गे दुर्गडवारी घ्या चला.
कर्पूर गौरा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा विभूतीचे विधन निळा ऐसा शंकर शोभे वनमाळा. जय देव जय देव
आज पुरी आरती आहे का यांची दोन?
स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गौरा जय देव.
देवी दैत्य सागर मंथन केले
मंथन पण केले त्यामाझे औषध हर सापडले
प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू पावती पुष्प गौरा व्याघ्र
ओवाळू जय देव. सुंदर वदनारी पंचानन मनमोहन
सुंदर वाचे उच्चारी
शतकोटीचे बीज
वाचे उच्चारी
रघु टिळक नाम दासा अंतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू
भावती ओवाळू तुझ गोपुर गौरा जय देव जय देव.
दुर्गे दुर्गे तुझे संसारी अनाथ माते अंबे करुणा विस्तारी
दुर्गट भारी वारी वारी जन्म.
बघा ही अवस्था असते मी नसल्या आरतीला की यांना आरत्याच येत नाही नीट. आईंनी पुस्तक घेतलंय तरी आरती वाकडे तिकडे बोलून मोकळे. तर असं चालू आहे. आता आरती होईल आणि झोपायचं. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, काळजी घ्या. खूप सारा पाऊस पडतोय आणि यांची आरती चालली. एन्जॉय करा आरती.
जय देवी जय चरण डोळ्यान बाहेर
अरे देवा, काय पण बोलतात.
पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं कायेन वाचा करोमि यज्ञं
नारायणाची
समर्पयामि. पश्यं दृश्यं नारायण सदा बोध वसुदेव हरे श्रीधम माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आता हा येईल बरोबर.
कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.